नमस्कार, Kitchen seven zero five मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी ओल्या खोबऱ्याची वडी करणार आहे. हे बघा, ओलं खोबरं आहे तीन वाटी, दीड वाटी साखर आहे, थोडी विलायची पावडर. हे बघा, थोडा मी एक चमचा तूप घालते, तुपामुळे थोडी चव छान येते. मी याची साल नाही काढली ओल्या खोबऱ्याची, तुम्ही काढू शकता. किसून घेतलं मी, तुम्ही छोटे छोटे फोडे करून मिक्सीमध्ये फिरवू शकता. साखर घालते दीड वाटी. तुम्हाला कमी गोड पा हवं असेल तर तुम्ही कमी थोडी क-, घेऊ शकता किंवा जास्त गोड पाहिजे असेल तर जास्त घेऊ शकता. ते शिजवून घेते थोडं. तुम्ही ह्यामध्ये अख्खी साखर घातली मी, पिठी साखर करून पण घालू शकता. आता कमी गॅसमध्ये थोडं शिजवून घेते. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. याला पाणी सुटेपर्यंत शिजू द्यायचं. अगदी थोडं साईचं दूध घालते, अर्धी वाटी दूध घातलं. हे बघा, थोडी विलायची पावडर घालते यामध्ये. याचं पूर्ण पाणी आटू द्यायचं. अर्धी वाटी साईचं दूध घातलं आहे मी. तुमच्याकडे दूध पावडर असेल तर दूध पावडर पण घालू शकता. झालंच आहे आता हे. मी खोबऱ्याचा किस थोडासा जाडसरच ठेवला. तुम्हाला बारीक पाहिजे असेल तर मिक्सीमध्ये बारीक पण करू शकता. हे बघा, मी ट्रे घेतली आहे एक चौकोन, त्यामध्ये पेपर, बटर पेपर घातला आहे. हे बघा, थोडं तूप लावून घेते. हे बघा, झालं आता पूर्ण याचं साखरेचं पाणी सोकून घेतलं. ट्रेमध्ये काढून घेते आता. हे बघा, ट्रेमध्ये काढून घेते. हे बघा, असं थोडं सगळीकडे पसरवून घेते वाटीने.
हे बघा, थोडं वरून पिस्ता घालते, अगदी थोडा प्रेस करून घेते थोडा. हे बघा, असं प्रेस करून घ्यायचं. आता हे थंड होऊ देते पंधरा वीस मिनिट किंवा अर्धा तासही लागू शकते याला. हे बघा, बघा या आता थंड झाले आहे. याचे थोडे काप करून घेते, थोडं गरमच आहे. छोटे छोटे पीस. हे बघा, ट्रेमधून काढून घेते. हे बघा, आता काढून दाखवते. हे बघा वडी छान खोबऱ्याची वडी. बघा, मी सालासकटच किस केला म्हणून थोडा कलर डार्क दिसते याचा. मस्त आहे, खायला पण टेस्टी लागते. हे बघा, छान झाली वडी, तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, खूप मस्त. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.